शेतकरी बंधू भगिनींनो नमस्कार. कृषी विभाग महाराष्ट्र शासनातर्फे आयोजित वेबिनार मालिका हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला याच्या आजच्या कार्यक्रमामध्ये मी नीलम बोरकर, कृषी अधिकारी, कृषी आयुक्तालय पुणे आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करते आणि आजच्या प्रमुख वक्त्यांची आपल्याला थोडक्यात ओळख करून देते. आजचे आपले प्रमुख मार्गदर्शक आहेत माननीय श्री जालिंदर साबळे सर, हवामानशास्त्रज्ञ, कृषी हवामानशास्त्र विभाग पुणे. सर नमस्ते, आपल्या कार्यक्रमामध्ये खूप खूप स्वागत.
नमस्कार
यानंतर आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत माननीय डॉक्टर कैलास कामाजी डाकोरे सर, कृषी हवामान तज्ज्ञ, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी. सरांचे देखील मी या, या कार्यक्रमामध्ये स्वागत करते आणि आपला अधिक वेळ न घेता मी साबळे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आजच्या हवामानाचा साप्ताहिक अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला या भागात आपण पाहणार आहोत की सध्या राज्यातील पावसाची स्थिती कशी आहे, त्यानंतर पुढील पंधरा दिवसात पावसाची स्थिती ही कशी राहणार आहे, त्याचप्रमाणे त्यावरती आधारित कृषी सल्ला देखील आपल्याला दिला जाईल. तर शेतकरी बंधूंनो, आपण जर पाहिलं तर राज्यामध्ये पावसाळ्याला सुरुवात होऊन जवळपास एक महिना होत आलेला आहे. राज्यामध्ये पाऊस हा जून महिन्यामध्ये काही विभागांमध्ये चांगला झाला असून काही विभागांमध्ये मात्र अद्यापही पावसाची प्रतीक्षा आहे. आपण जर पाहिलं तर सव्वीस जून रोजी संपलेल्या आठवड्यातील जर चित्र पाहिलं तर आपण या ठिकाणी पाहू शकता की कोकण विभागाच्या जवळपास सर्व जिल्ह्यांमध्ये सरासरी इतका किंवा सरासरीपेक्षा अधिक पाऊस हा झालेला आहे. तर मध्य महाराष्ट्रात देखील मागील आठवड्यामध्ये नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस झालेला आहे, तो सरासरीपेक्षा अधिक होता. तर पुणे आणि अहमदनगर या मध्य महाराष्ट्राच्या जिल्ह्यांमध्ये मात्र पाऊस हा सरासरीपेक्षा कमी राहिलेला आहे. त्यातल्या त्यातही या दोन्ही जिल्ह्यांच्या पश्चिम घाट क्षेत्रामध्ये पाऊस हा चांगला होत असून पूर्वेकडील विभागांमध्ये मात्र अपेक्षित इतका पाऊस झालेला नाही. त्याचप्रमाणे मराठवाडा विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा कमी किंवा त्याहून खूप कमी झालेला आहे. परंतु मराठवाडा विभागामध्ये जूनच्या पहिल्या दोन आठवड्यांमध्ये पाऊस चांगला झालेला असल्यामुळे तेथील एकंदरीत पाऊस जे पावसाची परिस्थिती आहे ती तशी चांगली आहे. विदर्भात मात्र नागपूर, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा कमी नोंद झालेला आहे.
कालचं जर आज सकाळी ज्या नोंदी झाल्या पर्जन्यमानाच्या आपण जर पाहिलं तर कोकण विभाग आणि विदर्भ विभागामध्ये मान्सून हा चांगला सक्रिय आहे. आपण जर कोकणातल्या नोंदी पाहिल्या तर आज रोजी कोकणमध्ये काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाच्या नोंदी पाहायला मिळाल्या. त्याचप्रमाणे विदर्भामध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाच्या नोंदी आपल्याला आज पाहायला मिळालेल्या आहेत. आपण पाहू शकता की कोकणामध्ये श्रीवर्धन येथे एकशे दहा मिलीमीटर, रामेश्वर एकशे दहा मिलीमीटर, उरणला देखील एकशे दहा मिलीमीटर, म्हापसाला गोवामध्ये दहा मिलीमीटर एकशे शंभर मिलीमीटर, मार्मागोवाला शंभर मिलीमीटर, सावंतवाडी येथे नव्वद मिलीमीटर, दापोलीला नव्वद मिलीमीटर, क्युपेमला नव्वद मिलीमीटर, मुरुडला नव्वद मिलीमीटर, लांजाला नव्वद मिलीमीटर, गुहागरला नव्वद तर कुडाळ येथे ऐंशी मिलीमीटर पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. एकंदरीतच कोकणामध्ये पावसाने चांगला जोर धरलेला आहे. तर विदर्भात देखील ज्योतिया चंद्रपूर येथे एकशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली, भामरागडला एकशे दहा मिलीमीटर, मुळला चंद्रपूरमध्ये ऐंशी मिलीमीटर, बल्लारपूर चंद्रपूर येथे देखील ऐंशी मिलीमीटर, राजुरा सत्तर मिलीमीटर, चंद्रपूर सत्तर, चिमूरला देखील सत्तर मिलीमीटर आणि साको सावलीला देखील सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागांमध्ये देखील पावसाच्या नोंदी या झालेल्या आहेत. मध्य महाराष्ट्राच्या घाट क्षेत्रामध्ये देखील जोरदार पावसाच्या नोंदी या झालेल्या आहेत. ताम्हिणी घाटामध्ये आज एकशे दहा मिलीमीटर पावसाची नोंद ही झालेली आहे. एकंदरीतच काही जिल्हे वगळता राज्यामध्ये मान्सून हा चांगल्या प्रकारे बरसत आहे. आजचं जर इन्सॅट थ्री डी उपग्रह छायाचित्र पाहिले तर आपण पाहू शकता की राज्यासाठीच्या पावसाच्या काही स्थिती अनुकूल असायला हव्या, त्यापैकी आपण पाहू शकतो की या ठिकाणी महाराष्ट्र ते केरलापर्यंत एक ट्रफ लाईन गेलेली आहे. ही जी द्रोणीय स्थिती तयार झालेली आहे ही मान्सूनमध्ये खूप आवश्यक असून या मान द्रोणीय स्थितीमुळे कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या अनेक भागाला पाऊस मिळतो. तर हे पुढील पाच दिवस ही द्रोणीय स्थिती ही ऍक्टिव्ह राहण्याची परिस्थिती आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी पाहू शकता की गुजरातच्या भागामध्ये एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार झालेले आहे. तसेच बंगालच्या उपसागरामध्ये ओडिशाच्या किनाऱ्यावर देखील एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार झालेले आहे आणि याच भागामधून महाराष्ट्राच्या ते ओडिशा किनारपट्टीवरती एक सेर झोन तयार झालेला आहे. एकंदरीतच पुढील पाच दिवसांमध्ये पाऊस पडण्यासाठी ज्या काही परिस्थिती अनुकूल हव्या त्या या आठवड्यामध्ये दिसून येत आहेत आणि यामुळे राज्यामध्ये अनेक भागांमध्ये पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. कोकण विभागामध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाचे इशारे देण्यात आलेले आहेत. त्याचप्रमाणे घाटमाथ्यावरती मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरती देखील इशारे देण्यात आलेले आहेत. तर विदर्भात देखील जोरदार पावसाचे इशारे देण्यात आलेले आहेत. मराठवाड्यामध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची अपेक्षा ही या सिस्टीम्समुळे दिसून येत आहे. आपण जर एकंदरीत हवामानाचा अंदाज पाहिला तर आपण पाहू शकता की अठ्ठावीस जून रोजी म्हणजे आज कोकण आणि विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता आहे. म्हणजेच कोकण आणि विदर्भाच्या सर्वच भागामध्ये हलका मध्यम ते जोरदार पाऊस पडण्याची शक्यताही हवामान खात्याने वर्तवलेली आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये देखील अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, तर मराठवाडा विभागामध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाची शक्यताही आज वर्तवण्यात आलेली आहे. उद्याचा जर हवामान अंदाज पाहिला एकोणतीस जूनचा तर कोकण विभागामध्ये बहुतेक ठिकाणी पावसाची शक्यताही दिसून येत आहे. हलका मध्यम ते जोरदार अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस हा कोकणामध्ये होऊ शकतो. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा विभागाच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, तर विदर्भामध्ये अनेक भागामध्ये पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर रविवारी देखील कोकणामध्ये बहुतेक भागांमध्ये पावसाची शक्यताही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तेव्हा हलका मध्यम ते जोरदार ते अतिजोरदार पाऊस हा कोकणामध्ये होऊ शकतो. मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण मध्य महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, विदर्भात अनेक ठिकाणी, तर मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात आणि मराठवाडा विभागामध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सोमवारी म्हणजेच एक जुलै रोजी कोकणाच्या सर्वच भागांमध्ये हलका मध्यम जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. मध्य महाराष्ट्र व विदर्भाच्या अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता आहे, तर मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर मंगळवारी देखील कोकणाच्या सर्वच भागांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये देखील दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, उत्तर मध्य महाराष्ट्र व विदर्भात अनेक ठिकाणी, तर मराठवाडा विभागामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. एकंदरीतच कोकणामध्ये पाऊस चांगला राहण्याची शक्यता आहे, त्याचप्रमाणे विदर्भामध्ये देखील तो चांगला राहू शकतो, परंतु मराठवाड्यामध्ये तीन दिवसानंतर मात्र पावसाचे प्रमाण हे कमी होत जाणार आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्राचा जो पूर्वेकडील भाग आहे तेथे देखील पावसाचे प्रमाण हे थोडेसे कमी राहील. या हवामान अंदाजाबरोबरच हवामान विभागाने अनेक ठिकाणी इशारे दिलेले आहेत. <coughs> आपण पाहू शकता या ठिकाणी कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचे इशारे हे नारंगी रंगामध्ये देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्राच्या कोल्हापूर, सातारा, पुणे या जिल्ह्यांना देखील जोरदार पावसाचे ते अतिजोरदार पावसाचे इशारे हे येलो कलरमध्ये देण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे पालघर आणि ठाणे जिल्ह्यांना देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा हा आज रोजी देण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे मध्य महाराष्ट्राच्या उत्तरेकडील काही जिल्ह्यांमध्ये, मराठवाड्याच्या एक दोन जिल्ह्यांमध्ये तर विदर्भाच्या अनेक जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट व मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यताही अधिक आहे. विदर्भाच्या देखील नागपूर, गडचिरोली, आणि गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांना आज तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचे इशारे हे देण्यात आलेले आहेत. सोम शनिवारी देखील कोकणाच्या रत्नागिरी, रायगड आणि मध्य महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर पालघर, ठाणे, सिंधुदुर्ग आणि सातारा या जिल्ह्यांना येलो ऑरेंज हा जोरदार पावसासाठी देण्यात आलेला आहे. तर मध्य महाराष्ट्राच्या काही उत्तरेकडील जिल्ह्यांना तसेच विदर्भाला विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे, इशारे देण्यात आलेले आहेत. रविवारी देखील साधारणतः सारखीच परिस्थिती असून त्यानंतर सोमवारी देखील कोकणामध्ये पुन्हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. तर नाशिक जिल्ह्याला देखील जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. विदर्भाच्या देखील काही जिल्ह्यांना मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यताही वर्तवण्यात आलेली आहे. तीच परिस्थिती ही दोन जुलै रोजी देखील राहण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बंधूंनो, हा होता पुढील पाच दिवसाचा हवामानाचा अंदाज आणि त्यावर आधारित हवामानाचे इशारे. शेतकरी बंधूंनो, मेघगर्जने विजांच्या कडकडाटाची शक्यता लक्षात घेता आपण आपली काळजी घ्यावी. या पाच दिवसांच्या अंदाजाबरोबरच हवामान विभाग हा पुढील दोन आठवड्यांची पर्जन्यमान स्थिती कशी राहील याचा अंदाज वर्तवत असते. आपण या नकाशामध्ये पाहू शकता की महाराष्ट्र राज्यासाठी दोन्ही आठवड्यात म्हणजेच अठ्ठावीस जून ते चार जुलै आणि पाच जुलै ते अकरा जुलै या कालावधीमधला अंदाज जर पाहिला तर आपण पाहू शकता कोकण, मध्य महाराष्ट्र या दोन विभागांमध्ये पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक राहण्याची चिन्हे आहेत. तर मराठवाडा आणि विदर्भामध्ये पाऊस हा सरासरी इतका राहू शकतो. त्यापुढील आठवड्यात मात्र विदर्भामध्ये पुन्हा पाऊस हा सरासरीपेक्षा अधिक राहण्याची चिन्हे आहेत. कोकण, मराठवाडा, कोकण मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस सरासरीपेक्षा अधिक राहील, तर मराठवाडा विभागामध्ये तो सरासरी इतका बरसण्याची शक्यताही हवामान विभागाने वर्तवलेली आहे. या विभागवार हवा पावसाच्या अंदाजाबरोबरच आपण जर जिल्हानिहाय पाऊस पाहिला तर आपण या ठिकाणी पाहू शकता की आपलं राज्य जे आहे ते वेगवेगळ्या रंगामध्ये आम्ही दाखवलेलं आहे. याचा जर आपण तुलनात्मक अभ्यास केला तर आपण पाहू शकता या ठिकाणी जो गडद रंग दाखवलेला आहे निळा, आपण पाहू शकता की कोकण किनारपट्टीवरती प्रत्येक दिवशी चाळीस ते सत्तर मिलीमीटर पावसाची शक्यताही या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतर जो निळा रंग दाखवला त्या ठिकाणी प्रत्येक दिवशी वीस ते चाळीस मिलीमीटर पावसाची शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यामध्ये दररोज दहा ते वीस मिलीमीटर इतका पाऊस या कालावधीमध्ये पडू शकतो. त्याचप्रमाणे पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भाच्या काही भागामध्ये देखील तो दहा ते वीस मिलीमीटर देखील होऊ शकतो. तर राज्याच्या उर्वरित भागामध्ये पाच ते दहा मिलीमीटर, तर मराठवाड्याच्या भागामध्ये मात्र तो अतिशय तुरळक प्रमाणात म्हणजे एक ते पाच मिलीमीटर पर डे इतक्या पावसाची शक्यता ही अठ्ठावीस जून ते चार जुलै या कालावधीत वर्तवण्यात आलेली आहे. त्यानंतरच्या पाच जुलै ते अकरा जुलै या कालावधीमध्ये देखील साधारणतः परिस्थिती ही तशीच असून पश्चिम विदर्भाचा काही भाग व मराठवाड्याच्या काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पावसाची परिस्थिती पर्जन्यमाने वाढण्याची शक्यता आहे की मराठवाड्याच्या काही भागामध्ये पाऊस हा पाच ते दहा मिलीमीटर प्रतिदिवस होऊ शकतो, तर पश्चिम विदर्भाच्या काही भागामध्ये तो दहा ते वीस मिलीमीटर इतका होऊ शकतो. बाकी एक उर्वरित परिस्थिती ही या आठवड्यासारखीच राहण्याची चिन्हे आहेत. एकंदरीत साधारणतः राज्यामध्ये पुढील दोन आठवडे पाऊस हा असण्याची शक्यता आहे. हा हवामानाचा अंदाज I am D ने जे काही मोबाईल ॲप उपलब्ध करून दिलेले आहेत या मोबाईल ॲपवरती आपल्याला पाहायला मिळतो. त्याचप्रमाणे या हवामानावर आधारित कृषी सल्ला देखील मेघदूत या हवामान विभागाच्या मोबाईल ॲप्सवरती आपणास अद्ययावत झालेला बघायला मिळतो. त्याचप्रमाणे दामिनी हे जे मोबाईल ॲप आहे, विजांचा जो कडकडाट आहे, जो काही आपल्याला चेतावणी दिली जाते ते शेतकरी बंधूंनो जवळपास अर्धा तास आपल्याला ही चेतावणी अगोदर मिळते. त्यामुळे या दामिनी मोबाईल ॲपचा उपयोग करून आपण सुरक्षित ठिकाणी आसरा घ्यावा आणि दिलेल्या आवश्यक सूचना पाळाव्यात. त्याचप्रमाणे हवामान विभागाचे हे काही संकेतस्थळ आहेत, या संकेतस्थळांवरती जाऊन आपण हवामानाचा दररोजचा प्रत्येक तीन तासाचा अद्ययावत अंदाज पाहू शकता आणि जरूर बघायला पाहिजे आणि यानुसार आपलं शेतीचं नियोजन करायला हवं. तर एकंदरीतच ही होती शेतकरी बंधूंनो हवामानाचा अंदाजाविषयी पुढील पाच दिवसाची आणि त्यापुढील पंधरा दिवसाची माहिती. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी डाकोरे सरांना विनंती करते की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाला सुरुवात करावी.
धन्यवाद सर, धन्यवाद मॅडम. शेतकरी बंधूंनो नमस्कार. हवामानाचा अंदाज आणि कृषी तज्ञांचा सल्ला भाग एकशे चार मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आताच आपल्याला साबळे सरांनी विस्तृतपणे मराठवाडा, कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ या भागामध्ये पुढील आठवड्यात आणि त्याच्या पुढे पंधरा दिवस हवामान कसं राहणार आहे त्या अनुषंगाने आपल्याला विस्तृत अशी माहिती दिली. तर आपण आज कोकण विभागामध्ये पाहूया. सध्याच्या परिस्थितीमध्ये कोकणामध्ये पाऊस आजचा जो इशारा दिला त्याच्यामध्ये जोरदार ते अति जोरदार पावसाची शक्यता लक्षात आहे. म्हणजे आपल्याला जे भात आहे, नागली आहे, आपले जे रोपवाटिका केल्यात नागलीच्या किंवा अजून आपल्याला भाजीपाला पिके असतील, एक निश्चित करायचं की बाबा याच्या पाणी साचणार नाही कुठं पण, त्या अतिरिक्त पाण्याचा निचरा कसा करायची व्यवस्था आपल्याला करायची आहे. परत भात कचरा बांधामध्ये सुद्धा आपल्याला गवताचं निर्मूलन करायचं आहे, तणमुक्त ठेवायचं आहे. आणि ईश्वर इशाऱ्याच्या अनुषंगाने आपल्याला जे हळवे भाताचे रोपे आहेत त्याची जर आता सध्या वीस ते दिवसाची वीस ते एकवीस दिवसात झाले असेल तर त्याला आपल्याला पुनर्लागवड करून घेण्यास काहीच हरकत नाही.
फळबागेत बोलायचं झालं, आपले जे काजू आहे, आंबा आहे, याच्या नवीन लागवडीसाठी आपल्याला काय करायचं की अगोदर शेणखत आणि सिंगल सुपर फॉस्फेटच्या मिश्रणाने आपल्याला ते खड्ड्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि मग नंतर ते कलमा लावायचे त्याच्यावर. आता भाजीपालामध्ये मिरची पिकाची जी रोपे सध्या आपले साधारण चार ते सहा आठवडे झाले असल्यास आणि पावसाची तीव्रता कमी झाल्यानंतर आपण ती पुनर्लागवड करून घ्यावी. दुसरे जसे शिराळे पीक आहेत, भोपळा आहे, दुधी कारली आहे, पडवळ आहे, हे वेल टाकू लागले त्यांना शिराल्यावर आधार देण्यासाठी आपल्याला व्यवस्था करायची आणि त्यासाठी आपल्याला मंडपाची व्यवस्था करायची आहे. आणि निश्चित पशुधनाचे या कालावधीमध्ये आपल्याला विशेष ध्यान घ्यायला लक्ष ठेवायचे. त्यांना ह्या अशा परिस्थितीमध्ये कुठेही त्यांना उघड्यावर बांधायचं नाही, त्यांना सुरक्षित ठिकाणी बांधायचं आहे. मध्य महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला ज्या भागामध्ये आपली पेरणी करून साधारण एक दोन आठवड्याचा कालावधी गेलेला आहे तिथं आता मशागतीचे आपल्याला करण्यासाठी लोखंडी कोळप्याच्या सहाय्याने किंवा खुरपणी करून घ्यावी, जेणेकरून आपलं तणमुक्त रान राहील, याच्यासाठी मदत होईल. नंतर भातामध्ये सुद्धा आपल्याला रोपवाटिकेच्या जे रोपांची जोमदार वाढीसाठी आपल्याला एक पेरणीनंतर साधारणतः पंधरा दिवसाच्या अंतराने आपल्याला एक पाचशे ग्राम नत्र द्यायचे प्रति गुंठा. नंतर सोयाबीनसाठी आपण जे वाणं सांगितली होती मागे पण, फुले अग्रणी असतील, फुले संगम किंवा फुले किमया इत्यादी वाणाची निवड करावी. आता खरीप भुईमुग आपल्याला पिकामध्ये जे सोयाबीन, सूर्यफूल, मूग, उडीद आणि तूर हे आंतरपीक घ्यायचं असेल तर साताचं प्रमाण आहे सहा दोन या प्रमाणात घेतल्यास ते आर्थिक फायदा देणार होते, या शिफारशी आहेत. आणि केळीचे आपल्याला बुंद्याजवळ जे वाढणारे पिले आहेत त्याची पण आपल्याला नियमित कापणी करायची आणि केळी जुने वाढलेले व रोगट पाने कापून ते बाग नेहमी स्वच्छ ठेवायचे. आंब्यामध्ये सुद्धा आपल्याला नवीन बाग लागवड करताना आपल्याला वाऱ्यापासून संरक्षणासाठी तर काठीचा आधार द्यायचा आहे. आणि व इथं पण आपण सांगतोय की जे ऊस पिकामध्ये तण नियंत्रित करावा, हुमणी किड्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला प्रकाश सापळ्याचा वापर करण्यात यावा. पशुधनांचं सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांना विशेष काळजी घ्यावी या पिरियडमध्ये, त्याला बाहेर ठेवू नये, सुरक्षित ठिकाणी गोठ्यामध्ये बांधावा. मराठवाड्यामध्ये पण आता सरांनी सांगितल्याप्रमाणे काही दिवसापासून पा आपण पाहतोय की साधारणतः दोन तीन जिल्हे आहेत जिथे अजून पाऊस पेरणीयोग्य पाऊस झालेला नाही, तिथं आपण सांगतोय शेतकरी बांधवांना पेरणी झा पेरणीयोग्य पाऊस झाल्याशिवाय बिलकुल पेरणी करू नये. आणि पेरणी करताना विशेष खबरदारी घ्यायची, आपल्या पीक पिकाचे आपल्याला बीज प्रक्रिया करूनच पेरणी करायची. आपले जे पिकं आहेत साधारणतः पंधरा जुलैपर्यंत पीक लागवड करणार, त्यामध्ये मूग आहे, उडीद आहे, भुईमूग आहे, हे सोडून आपण बाकीचे सगळे पीक आपल्याला पंधरा जुलैपर्यंत आपल्याला पेरणी करता येते. नंतर आपल्याला सोयाबीनचं एक विशेष म्हणजे आपण सांगतोय की दरवेळेस रुंद वरंबा सरी पद्धतीने म्हणजे बिफोर आपण याचं पेरणी करावी, जेणेकरून आपल्याला दोन्ही प्रकारे फायदा होईल. मातीत ओलावा, जमिनीची सुपीकता टिकून राहण्यास मदत होईल आणि अधिक उत्पन्न देणारे हे तंत्र आहे. नंतर आपण पाहतोय की जिथे वेळेवर पेरणी केलेली आहे पिकामध्ये आंतरमशागतीची कामे करून घेण्यास काहीच हरकत नाही, जे, जे करून आपल्या तण नियंत्रण करण्यासाठी मदत करेल. आता सध्या सुरू ऊसाची पक्की बांधणी केली नसल्यास ती करून घ्यावी आणि आपल्याला जे नत्राचा खताचा चौथा हप्ता आहे तो देऊन टाकावा.
फळबागेमध्ये जसं मृगबहार, संत्रा, मोसमी बागेत अन्नद्रव्याची जिथे कमतरता दिसून येत आहे काही ठिकाणी वा तिथे ते असलेला चिलेटची आपल्याला झिंक पन्नास ग्रॅम आणि तेरा झिरो झिरो पंचेचाळीस एकशे पन्नास ग्रॅम आणि प्रति दहा लिटर पाण्यापासून याची एक फवारणी करायची, म्हणजे आपल्याला अन्नद्रव्याची पूर्तता होऊन जाईल. नंतर आपले जे नवीन फळबाग आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ज्यावेळेस आपण रोपवाटिका निवडतो त्या शासकीय नोंदणीकृत रोपवाटिकेमधूनच आपल्याला रोपांची खरेदी करायची हे लक्षात ठेवा. गादी वाफार जे आपल्या भाजीपाल्याचे रोप साधारणतः पंचेचाळीस दिवस झाले असतील तर पाऊस आल्यानंतरच त्याला आपल्याला ओलावा बघून टोमॅटो, वांगे, मिरची त्याचे पुनर्लागवड करण्यास हरकत नाही. परत आपण सांगतो की शंकी गोगलगाईचं व्यवस्थापन हे फार महत्त्वाचं आहे. तर काही भागामध्ये त्याचा प्रादुर्भाव दरवर्षी अजून येतो, त्याच्यामुळे सामूहिकरित्या त्याचा मोहीम राबवून ते नष्ट करून करावे हेच त्याच्यावर उपाय आहे. विदर्भामध्ये सुद्धा आपण पाहतोय की पुढील तीन चार दिवसामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे अधिक शक्यता वर्तवली असल्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्याला जे धान, तूर आणि भाजीपाला हे पिकाची पेरणी साधारणतः जमिनीत पुरेसा ओलावा याची खात्री करूनच पेरणी करावी आणि पेरणी करताना बीज प्रक्रिया निश्चित करावी. धान पिकाच्या आपल्या रोपवाटिकेसाठी जमीन नांगरून वखरून तयार करावी आणि शंभर सेंटीमीटर रुंद व दहा ते पंधरा सेंटीमीटर उंच योग्यरीत्या लांबीचे गादी वाफे तयार करावे. आता सध्या जे पाहतोय आपण भाजीपाला, फळबाग ही त्याला अवस्था बघून त्याला आपल्याला काडीचे आधार देण्याचा आहे एक शिफारस आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी जोराचा वारा वाहतो. नवीन बागेमध्ये जे बा नवीन आपल्याला लागवड केलेली आहे फळबागाची ते झाडा नुकसान होणे याच्यासाठी आपण हे सांगतोय. नंतर भाजीपालामध्ये सुद्धा आपल्या जमिनीची खोलवर नांगरी करून वखरणी करावी, तसेच वखराच्या शेवटच्या पळीत चांगली कुजलेली शेणखत ते आवश्यक टाकायचे. नंतर आपण पाहतोय मगाशी सरांनी पण सांगितलं की मेघगर्जना असेल, विजांचा कडकडाट याच्यासाठी दामिनी ॲप आहे, परंतु आपले जे पशुधन आहे याच्यासाठी सुद्धा आपल्याला त्या ॲपचा उपयोग होतो. पण हे पशुधनाला मोकळा बिलकुल सोडायचं नाही आपल्याला चरायचं तर साधारणतः आपल्याला ह्या का कालावधीमध्ये ज्यावेळेस आपल्याला इशारे दिलेले त्यावेळेस आपण हे सुरक्षित ठिकाणी बांधावे. तर शेतकरी बांधवांनो, ही होती या आठवड्यात आपल्याला शेतामध्ये करावयाची उपाययोजना. परत भेटूया पुढच्या आठवड्यात, तोपर्यंत नमस्कार.
धन्यवाद सर. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या आपल्या हवामानाचा अंदाज व कृषी तज्ञांचा सल्ला कार्यक्रमामध्ये मिळालेल्या मार्गदर्शनाचा आपल्याला पुढील सप्ताहाच्या नियोजनामध्ये नक्कीच फायदा होईल. मी आपल्या दोन्ही वक्त्यांचे कृषी विभागामार्फत आभार मानते आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करते. धन्यवाद.
धन्यवाद.